नमस्कार महाराष्ट्रातील माझे इयत्ता 7वीच्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 7वीकरिता अभ्यासक्रम, सर्व विषयांचा अभ्यासक्रम आपल्या चॅनेलवरती उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तृतीय भाषा जी इंग्रजी आहे, इंग्रजी भाषेचा अभ्यासक्रम नक्की कोणता असणार आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतोय. वोकॅबलरीचा विचार जर केला तर writing words using clues and contextual meanings of the words, singular and plural, opposite and similar meanings words असणार आहेत. वर्ड फॉर्मेशन आहे, फ्रेजेस आहे, writing one word substitute for the clue provided आहे. त्यानंतर फिगर ऑफ स्पीच असणार आहे, सिमिली, मेटॅफर, पर्सोनिफिकेशन, हायपरबोली यासारखे सर्व फिगर ऑफ स्पीच आहे. होमोफोन्स असणार आहेत, वर्ड पझल असेल, crossword puzzle, riddles, grid आहे. त्यानंतर लँग्वेज स्टडी असणार आहे, सेंटेन्स फॉर्मेशन आहे, टाईप ऑफ सेंटेन्स आहे, पार्ट ऑफ स्पीच आहे, मॉडल ऑक्झिलरीज आहे, टेन्स, सिम्पल टेन्स आहे, प्रोग्रेसिव्ह, परफेक्ट, प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर टेन्स आहे. त्यानंतर ग्रामर जर पाहिलं तर ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्स, पंक्च्युएशन आहे, direct, indirect speech, only statement आहे, डिग्री असणार आहे स्टेटमेंट त्याच्यामध्ये. क्रिएटिव्ह रायटिंगमध्ये पहा, शॉर्ट नोट आहे, dialogue, slogan, advertisement, news, email, website, stock expression असणार आहेत पहा. त्यानंतर रिडिंग स्किलमध्ये प्रोज असणार आहे 20%, मिसलॅनियसमध्ये गेम्स, क्लॉक असणार आहे 4%. अशा पद्धतीने हा संपूर्ण अभ्यासक्रम आपल्याला पाहायला भेटतोय. सर्वांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. सर्वांना ऑल the best आहे. संपूर्ण अभ्यासक्रम आपल्या चॅनेलवरती उपलब्ध आहे. सर्वांना all the best. Thank you so much.